हाय, आता आम्ही चाललोय लक्ष्मीनारायण मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी. आज रामनवमी आहे तर स्पेशल म्हटलं चला दर्शन घेऊन येऊ. तिथं रामाचं पण मंदिर आहे, चला तुम्हाला पण दाखवू, आमच्यासोबत तुम्ही पण दर्शन घ्या. चला तिथे गेल्यावर भेटू. आणि पिल्लू आणि हे पण आहे सोबत. हे तपोवनमधलं एकदम छान मंदिर आहे लक्ष्मीनारायणाचं. इथं आम्ही कायम येत असतो. आजही आलो, म्हटलं चला आज रामनवमी आहे आणि तिथे रामाचं पण मंदिर आहे छोटंसं, म्हटलं रामाचं पण दर्शन घेऊ आणि बाकीचं लक्ष्मीनारायण आणि sita यांच्या सगळ्यांचंच दर्शन होईल म्हणून इथं आलो. मस्त ram sita चं दर्शन घेतलं, द्वारकाधीशाचं पण मंदिर आहे त्यांचं पण दर्शन घेतलं आणि त्यानंतर मेन म्हणजे लक्ष्मीनारायणाचं दर्शन घेतलं. ते थोड्या वेळ मस्त गप्पा वगैरे मारत बसलो. एकदम छान वाटतं मंदिर असं थोड्या वेळ बसल्यावरती. गणपतीही एक एकदम छान आहे, तिथं मोठी मूर्ती ठेवलेली. गर्दी ज्या मानाने तिथं थोडीशी कमी होती किंवा मग आम्हालाच यायला जरा जास्त लेट झालेलं होतं. बाहेर मात्र सुंदर अशा रांगोळ्या काढलेल्या होत्या. बाहेर पण छोटे छोटे मंदिर आहे, त्याच्याजवळच एक महादेवाचं पण मंदिर आहे. पिलू मात्र तिथं एवढी एन्जॉय करत होती आणि तिला पकडून पकडून आम्ही म्हणत होतो की बाळा घरी चल, पण ती अजिबात येत नव्हती. आम्हाला सोडून एकटी पळत होती, एवढी खुश झालेली होती ती मंदिरात. असं याआधी तर नाही केलं, पण आज काय झालं होतं काय माहिती. त्यानंतर मस्त महादेवाच्या मंदिरात गेलो. तिथं महादेवाचं मंदिर पण एकदम छान आहे. हे बघा इतकी छान पिंड आहे आणि तिथं 3 ते 4 प्रकारचे मस्त छोटे छोटे गणपती, कार्तिकी आणि बाकीचे 3-4 मंदिर आहेत. 3-4 मूर्त्या ठेवलेल्या आहे ना, खूप छान वाटतं. पिलू मात्र तिथंही मस्त रमली होती. त्यानंतर आम्ही शेवटी फायनली निघलो, म्हटलं चला आता आपल्याला आणखी एका ठिकाणी जायचं होतं. पिलू मात्र अजिबात येत नव्हती, ती एकटी बघा किती लांब गेली आहे आणि तिला आवाज देतोय तरी पण मॅडम काही यायचं नाव घेत नव्हत्या. बळच तिला उचलून आणलं. त्यानंतर मस्त रामनवमीचा प्रसाद वगैरे घेतला. बाहेर आलो तर खूप जास्त गर्दी झालेली होती. जवळ त्यांचा एका कस्टमरचं दुकान आहे, त्यांनी आम्हाला जबरदस्ती आईस्क्रीम वगैरे खायला बोलवलं. त्यानंतर छान अशी आईस्क्रीम खाल्ली, पिलूलाही दिली आणि ती थोडीशी खात होती. त्यांना असं वाटलं की ही खात नाही आहे किंवा हे तिला जास्त देत नाही म्हणून त्यांनी तिच्यासाठी सेपरेट मोठी आईस्क्रीम दिली. त्यानंतर तिने पण छान आईस्क्रीम खाल्ली आणि गर्दी बघा तुम्ही किती सारी गर्दी झालेली आहे. आणि यापुढे आता आम्ही चाललो होतो मस्तपैकी तपोवनमध्ये मेन जो रामाचा पुतळा बांधले आहे किंवा उभारलेला आहे आत्ता 6 महिन्यापूर्वी हा, तो बघण्यासाठी. आणि इथे बघा खूप जास्त गर्दी आहे. इतका सुंदर पुतळा होता आणि त्याच्यावरती लाइटिंग वगैरे एकदम छान होती. तिथं छान दर्शन घेतलं. त्यानंतर बाहेर गेलो, मस्त chainise वगैरे खाल्लं आणि घरी आलो.
आज वाटलं होतं की देवाला जाण्याचं दर्शन होणार नाही किंवा जाणं होणार नाही, कारण की हे खूप लेट आले होते, जवळजवळ 6:30 6:45ला आले होते ते. आणि मग मला पण असं वाटलं होतं की आता कसलं जातोय आम्ही, आता नाही जाणं होणार पॉसिबल. जर दर्शनाची आपली इच्छा असेल तर देव आपल्याला नक्कीच बोलवतो. तसंच आमचं झालं आणि किती 7:30 7:45ला आम्ही निघलो. वाजले 9:30, 9:30 वाजेपर्यंत आम्ही दर्शन वगैरे घेऊन मस्त घरी आलो. चला घरी आलो आहे. खूप छान दर्शन झाले लक्ष्मीनारायण मंदिरात पण आणि तपोवनमध्ये जो रामाचा पुतळा उभारलेला आहे ना तिथं पण. तर ह्या सप्तशृंगीला गेलेले होते सकाळी, तर त्यांनी पण तिथून प्रसाद आणि कुंकू आणलेले आणि साऊथ तोच प्रसाद खाते. आपला व्हिडिओ आवडला का? जर आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटूया आणखीन एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये.